नमस्कार मित्रांनो, तर कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं रापचिक चिखल आणि तापचिक अ, फिरंग्या बाबळीच्या जंगलातून आम्ही गेलो त्या वाकड्या तिकड्या मेंढ्या बघायला, पण काही पटल्या नाही शेळ्या. त्याच्यामुळं आम्ही पुन्हा नाराज होऊन निघलो घराकडं. घराकडं निघताना थोडं वाईट वाटत होतं, पण काय करणार. मग त्याच्यानंतर दिसला हिरवा जंगल. थोडंसं मनावर हसू होतं आणि मनामध्ये धाकधूक होती की शेळ्या मिळेल की नाही बघायला. मग फॉर्म फॉर्ममध्ये आमचे वरपे मामा आले चालत, म्हणे जे होईन ते होईन, जय बिरू बाबा की. चला म्हटलं आता शेळ्या बघूयात. कमरावर हात ठेवला आणि बिरू बाबाचं नाव घेऊन जंगल पाहायला सुरुवात केली. थोडासा हाल हवाला मारला, थोडासा मागच्या डोंगराकडं चारा बघून वाटलं की शेळ्या खूप भारी असतील आणि पुन्हा एकदा हार हवाला मारला आजूबाजूच्या परिसरावर. तुम्ही हे पाहून घ्या आणि रापचिकमध्ये एक हा हाल हवाला घेऊन टाका. त्याच्यानंतर एकदम मस्त ग्राफिक्स मारून बघू शकता तुम्ही. दहा फळकर मस्तपैकी गाभण पहिलारू वेताच्या पाठी काढल्या आणि मस्तपैकी त्यांचा सौदाच करून टाकला टाक चिकी. कारण महाराष्ट्रामध्ये न्यायचे आहेत तर टॉप क्वालिटीचा माल न्यायलाच हवा. तर भावनगरची टॉप क्वालिटीची क्वालिटी आणि टॉप क्वालिटीची काठेवाडी शेळी इथे आम्ही खरेदी केली. त्याच्यानंतर बोहनीचा टाईम होता, त्याच्यामुळं आम्ही शक्यतो पहिलारू पाठांवर जोर दिला, जेणेकरून गिरायकाला घ्यायला बी व्यवस्थित रेट लागेल आणि दुखणे बहाणे काही त्याला राहत नाही. बघू शकता एकदम तोलावरल्या मस्तपैकी पहिलारू पाटा आम्ही खरेदी केल्या. त्याच्यानंतर एक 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 रापचिकमध्ये तुम्हाला कासा दावून अं, म्हटलं गिराईक खुश होण्यासाठी त्यांना कळालं पाहिजे कशा तोलावरल्या शेळ्या आम्ही खरेदी केल्या त्या. आणि मस्तपैकी एक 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 डाकचिकी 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 करून मस्तपैकी टांगा उचलून त्यांच्या काशी तुम्हाला दाखवत गेलो. त्याच्यानंतर बघितलं अं, ग्राहक खुश झालं हे बघून आम्हालाही मनात खूप जास्त आनंद झाला. बघू शकता तुम्ही पहिलारूच पाठी ज्या की अजून एकदाही वेलेल्या नाहीत. फर्स्ट टाइम फ्लस त्या आता पिल्लू देणार होत्या, तर त्या हिशोबानं आम्ही त्या खरेदी केलेल्या होत्या. प्युअर क्वालिटीच्या टॉप क्वालिटीच्या भावनगरी काठेवाडी शेळ्या तुम्हाला मिळणार होत्या. दहामध्ये फक्त एक जणेल, तिच्या खाली पिल्लू तुम्हाला मिळणार. त्याच्यानंतर बाकीच्या नऊ ह्या फिक्स अशा अडीच तीन काही चार महिन्याच्या गाभण काठेवाडी पाठी तुम्हाला चार चार दात बघायला मिळणार होत्या. बघू शकता तुम्ही क्वालिटी मस्तपैकी अशा रापचिकमध्ये टापचिकमध्ये बघा त्यांची क्वालिटी आणि माप बघा त्यांची शिंगडी पगडी. चला तर करा त्यांचा थोडासा चाल एन्जॉय, तोपर्यंत बघूया.
खाली नंबर दिलेला आहे, लवकरात लवकर संपर्क करा. खरेदी चालू झालेली आहे. बघू शकता रूप आणि वाण.
तर ही होती मित्रांनो आजची खरेदी. उद्याची खरेदी बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पार्ट थ्रीचा इंतजार करा. Bye bye.